म्हणजे आमच्या ओबीसीमध्ये जे आहे या असे करोड लोक जे आहे बॅकडोर एंट्रीने घुसवतात हे मी जाणीवपूर्वक भांडण काढलं आहे त्याचा तुम्ही विचार करा ना त्याच्यामध्ये काय मोठा एवढं तुम्हाला का पी एच डी करायची गरज आहे वाटेल त्यांना तुम्ही फटाफट फटाफट फटा, फटा, कुणबी सर्टिफिकेट देतो जा चौकशी करा तुम्हीच लोकांनी दाखवलं ना की कुणबी जे आहे जैन लोकांसमोरसुद्धा कुणबी लिहिलेलं आहे सुतारासमोरसुद्धा कुणबी लिहिले आहेत ज्यातले तुम्हीच दाखवले ना ओबीसी यात्रा काढायची आहे ओबीसी एल्गार यात्रा त्याची एक कमिटी नेमलेली आहे तर ती ते रूट वगैरे जे आहे दिवस वगैरे ठरवण्याचं काम ते करतील ते रात्री मी काल सांगितलं होतं त्याच्यानंतर काय असं की ठीक आहे ना ठीक आहे नसेल तर नसेल मला स्वतःला असं वाटतं की हे जे आहेत हे आमच्यामध्ये तीनशे चौऱ्याहत्तर वाटेकरी होते वेगवेगळे जाते जे ज्यांना आम्ही थांबवून घेतलं आता हजार वाटेकरी झाले म्हणजे तीनशे चौऱ्याहत्तर वाटेकरी जे आहेत त्यांचा हक्क कमी होणार आता सिंपल आहे असे दॅट इज दॅट सिम्पल एवढं काय त्याच्यासाठी फार मोठं काय तत्वज्ञान आणि अभ्यास करावा लागत नाही आहे ओबीसीच्या असलेल्या चोपन्न टक्क्यामध्ये आणखीन तुम्ही वीस पंचवीस टक्के जर घुसवले आणि ते पण बलदंड जे शाहू महाराजांनी सांगितलं होतं आरक्षण देताना तेव्हा ते जेव्हा त्यांना ते विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी सांगितलं की या तुम्हाला दाखवतो आणि त्यांनी मग मध्ये जो आहे ज्याला काही चांदी चंदी म्हणतात ती ठेवली म्हणजे घोड्यांचं खाणं सा आणि सांगितलं की आता एका पागेतले जे आहे दुबळे घोडे त्यांना सोडलं तर ते खायला लागले आता म्हणे दुसरे घोडे सोडायचे तगडे आहेत तर ते आल्यावर त्यांनी जे आहे ते बाकीच्यांना लाथा घालून हाकळून दिलं आणि ते बाकी जे राहील जे दुबळे घोडे होते ते मागे राहील त्यासाठी शाहू महाराजांनी म्हटलं की याच्यासाठी आरक्षण द्यायचं आहे तर आता हे जे आहे विमुक्त भटक्या जमातीचे लोक असतील तीनशे चौऱ्याहत्तर वेगवेगळ्या जाती जमातीचे लोक त्यांचं सगळं आरक्षण जे आहे आता बलदंड लोक घेऊन जाणार आम्हाला आमचं ते आरक्षण संपल्याच जमाय असं वाटायला लागलं म्हणून आम्ही बोलतो आहोत सरकारमधील सरकारमधील सर तुम्ही सरकार आहे सरकारमध्ये तुम्हाला काय आहे नाही तुम्हाला काय मधील तुम्ही ज्येष्ठ मंत्री आहात कुठे ते वाटते का एकाकी पडलेची तुम्हाला भावना आहे कारण का सांगते तुम्ही हे करताय मित्र मी कशासाठी एकाकी करोडो ओबीसी बांधव या राज्यातले सुद्धा आणि देशातले सुद्धा माझ्या बरोबर आहे मी कसला एक तुम्हाला असं वाटतं म्हणजे आमच्या ओबीसी मध्ये जे आहे या असे करोड लोक जे आहे बॅकडोर एंट्रीने घुसवतात हे मी जाणीवपूर्वक भांडण काढलंय त्याचा तुम्ही विचार करा ना त्याच्यामध्ये काय मोठा एवढं तुम्हाला काय पीएचडी करायची गरज आहे वाटेल त्यांना तुम्ही फटाफट फटाफट फटा फटा कुणबी सर्टिफिकेट देतो जा चौकशी करा तुम्हीच लोकांनी दाखवलं ना की कुणबी जे आहेत जैन लोकांसमोर सुद्धा कुणबी लिहिलेलं आहे सुतारासमोर सुद्धा कुणबी लिहिले असले दाखले तुम्हीच दाखवले ना आता हे सगळे जे आहेत आणि जे आता जे सर्वेक्षण चालेल ते पण तुम्ही दाखवले की चांगलं घर असलं तरी झोपडी दाखवा नोकरी असली तरी नाही म्हणून सांगा शिक्षण असलं तरी नाही शिकलो म्हणून सांगा घरासमोर गाडी ट्रॅक्टर उभे असले तरी सांगा की नाही आम्ही म मोलमजुरी करतो हे चाललं आहे ना सगळीकडे हे तुम्हीच सांगता मग आणि तरी परत आम्हाला तुम्ही सांगता की आम्ही दोन मंत्री आहेत मे का इथे मंत्रिमंडळाचा मंत्र्याचा कसल्या हुद्द्याचा संबंध नाही इथे माझ्या ओ बी सी बांधवांचा घटक्या विमुक्त जातीच्या या लोकांचा जो काही कित्येक वर्षानं मिळालेलं आरक्षण जे समाप्त होतं आहे त्याची ही आग आमच्या मनामध्ये भडकतेस ते भेटतील तेव्हा मी सांगेन ना त्यांना ते कसे काय करणार ते सांगा कसे काय करणार ते तुम्ही वेगळं आरक्षण द्या म्हणून सांगतात आम्ही त्या तयार आहोत ना त्यांना वेगळं आरक्षण मग कशाला उचवतात सगळेचे सगळे मराठा आहे ना मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण घेणार आणि त्याप्रमाणे ते घ्यायला सुरुवात झाली मग ते थांबवत आहे की ते त्यांनी ठरवावं ना माझ्या पार्टीने ठरवावं माझ्या सरकार मुख्यमंत्र्यांनी ठरवावं मला त्याची काही चिंता नाही आणि मला ओबीसीच्या प्रश्नाचं जे आहे दुःख आणि संताप आहे त्याच्या पुढे कुठल्याही पदाची अमिलाशा नाही आणखीन काय सांगू त्यांना जाऊन सांगा तुम्ही यांना काढा म्हणून जा ना सांगा

ओ में कल पटेल समाज को जो है गुजरात में घुसाएंगे फिर जाट जो है वो भी सीधे सीधे ओ में आ सकते हैं गुजर भी सीधे सीधे ओ में आ जाए तो आमध्रे कापूस जो बड़े बड़े जो समाज हैं तगड़े समाज है वो तो सारे देश में जो है इसी रास्ते चलकर जो है ओ में आएंगे फिर क्या करेंगे सर आपने आह्वान किया है कि सब एक साथ आके ओबीसी के एक, एक फरवरी को मोर्चा निकाले क्या है उसके बारे में देखे? करेंगे ना देखिए भाई लोकशाही तंत्र में जो जो अपेक्षित है वो लड़ाई हम पे रास्ते में है हाई कोर्ट में है जगह जो भी रास्ता जो जो लोकशाही में जो है आ, द्वारा जो हमको अपेक्षित है हम कर सके बिल्कुल मारा जा रहा है ओबीसी तो को खत्म किया, आप किया जा रहा है तो किसके ये सरकार जो है मराठा समाज को जो चार आयोग ने कहा कि ये पिछड़े नहीं है सुप्रीम कोर्ट ने कहा ये पिछड़े नहीं है उनको बैकडोर एंट्री से सारे लोगों को जो घुसाया जा रहा है ओबीसी में महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका